नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, काल आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण जी हे इलिगल डिटेन्शन झालं होतं त्याबाबत बोललो होतो. आज थोडंसं इतर सोर्सेस आणि ह्यांच्याकडनं जी माहिती भेटली किंवा जे काही डिस्कशन्स झालं, एकंदरीत सगळ्या परिस्थितीचा पूर्ण विचार केल्यानंतरनं एक आपण त्याच्यामध्ये वाक्य लिहिलं होतं की हा एक राजकीय षडयंत्राचा भाग वाटतो आहे आणि 100% आज त्याला काही गोष्टी अशा घडल्या की त्याला आपण म्हणू शकतो की त्याला कुठेतरी आपण सपोर्टिंग आहेत अशा तऱ्हेच्या. पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की नदीच्यासाठी, नदी वाचवण्यासाठी आणि जे आत्ता सरकारचं आणि प्रशासनाचे जे चुकीचं काम चालू आहे हे अगदी संविधानिक मार्गाने पोलिसांच्या परमिशन्स घेऊन हे लोकांपर्यंत ठेवलं चाललं आहे आणि त्यामुळे प्रशासन आणि सरकारला कुठेतरी ह्या गोष्टींची भीती वाटायला लागली. ठीक आहे, कारण का लोकांना सत्य समजायला लागलं आहे, ह्या बातम्या टीव्हीवरती यायला लागल्यात, ह्या पेपरमध्ये यायला लागल्यात, लोकं बोलायला लागली आहेत. ठीक आहे, या सगळ्याचा एकंदरीत विचार करता इवन जे 27 तारखेला मोठी पदयात्रा पिंपळे निलखच्या इथे झाली, ठीक आहे, त्यामध्ये देखील आपण समाजाच्या सगळ्या भागाला त्याच्यामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, देहू आणि आळंदी ह्या दोन्ही तीर्थक्षेत्राच्या जे काही तिथे प्रवचन करणारे महाराज असतात, हबप असतात, ठीक आहे, पारायण करणारी लोकं असतात, यांना देखील नदीची दुर्दशा बघवण्यासाठी आमंत्रित केलं गेलं होतं, जेणेकरून जे आज वारीच्या वेळेस म्हणा किंवा इतर वेळेस म्हणा इंद्रायणीच्या प्रदूषित पाण्यामध्ये आमचे वारकरी मलमूत्राच्या पाण्यामध्ये, स्पेसिफिकली सांगतो मलमूत्र, पिंपरी चिंचवडकरांच्या मलमूत्रामध्ये आमचे वारकरी स्नान करतात, ते त्या पाण्याचे काही लोक आचमन करतात, काही जण ते मलमूत्राचं मिक्स पाणी सगळं आपल्या घरी पूजेसाठी घेऊन जातात ते. आणि जर देहू आणि आळंदीमधल्या वारकरी संप्रदायाच्या लोकांना जर नदीच्या बाबतचं हे सत्य कळालं तर एक खूप मोठा जो आता तयार झालेला ह्या नदी प्रकल्पाच्या बाबतचा जो जन आक्रोश आहे तो खूप मोठं स्वरूप घेईल याची प्रशासनाला, सरकारला भीती वाटली. त्याला ॲडिशन त्यांनी, हे मी म्हणतो हे षडयंत्र आहे, ह्यांनी रीतसरपणे हे खोटे आरोप. मी म्हणतो, मी पोलिसांना आजही दिवसभर मी CP ऑफिसला गेलो होतो, मी इथं जे DCP office आहेत त्यांना भेटलो, ठीक आहे, त्यांना देखील ही मागणी, ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करून आम्हाला तथ्य समोर आणा की खरंच असे इनपुट्स होते का, असं कोणी करणार होतं का. पण मला जेवढा विश्वास आहे असं काही होणार नव्हतं, कुणीही करणार नव्हतं. पण पोलिसांनी त्या गोष्टीचं भांडवल केलं आणि याच्यामधनं आत्ता तरी असं कळतंय आळंदीतल्या वारकरी संप्रदायाचे जे प्रमुख लोक आहेत त्यांना नदीसाठी काम करणाऱ्या सर्व पर्यावरणप्रेमीच्या विरोधात भडकवलं गेलंय, त्यांच्या मनामध्ये ते विष पेरलं गेलंय की हे लोक आळंदीमध्ये ह्या कार्यक्रमाला माऊलींचा 750वा जन्मसोहळा असता कार्यक्रमामध्ये हे लोक येऊन त्याच्यामध्ये व्यत्यय आणणार होते, विघ्न आणणार होते आणि हे किती चुकीचे लोक आहे. हा एक डिवाइड अँड रूल जे इंग्रजांनी केलं तेच आत्ता मी म्हणतोय की पोलिसही करतात ते, ठीक आहे, किंवा पोलिसांकडनं ते कुणीतरी करून घेत आहे, पोलिसांना दोष देण्यापेक्षा पोलिसांकडनं कुणीतरी करून घेत आहे, ठीक आहे. त्यामुळं जर ही फळी निर्माण केली तर हे बघा, आत्ता तर माऊलींचा 750वा हे होता, येणाऱ्या आता आषाढी वारीला मी स्वतः एक सायकल वारकरी आहे, मी पंढरपूरचा आहे, विठुरायाला मी गाराणं गायला गेलेलो आहे, आता पण मी या वारीला गाराणं गाणार आहे, विठुराया न्याय कर. आणि या वारीमध्ये लोकांना त्या घाण पाण्यामध्ये किंवा त्याचं सत्य लोकांना कळू नये म्हणून वारकरी संप्रदाय जर ह्या आंदोलनाच्या बरोबर, हे जन आंदोलन आहे, संविधानिक आंदोलन आहे, नदीच्या आणि येणाऱ्या पिढींच्या चांगल्यासाठीच आंदोलन आहे, ह्याच्यामध्ये जर वारकरी संप्रदायाच्या लोकांना जर हे सत्य कळलं आणि ह्या लोकांनी ह्यांचा जर जन आक्रोश तयार झाला तर तो या शासनाला, प्रशासनाला न झेपण्यासारखा आहे. त्यामुळं इंग्रजांची जी नीती होती डिवाइड अँड रूल, त्यांनी काही लोकांना ह्याच्याबाबतची खोटी नाटे, मी म्हणतो आम्ही इनिशिएटिव्ह घेतो, वारकरी संप्रदायामधले देहू आळंदीतल्या सर्व महाराजांनी यावं, पुणे पिंपरी चिंचवड रिव्हर रिवायवल किंवा आम्ही पर्यावरणप्रेमी, आम्ही तुम्हाला इंद्रायणीच्या काठापासनं ते पवना मुळा सगळीकडे स्वतः घेऊन जातो. आमच्यावरही ब्लाइंड किंवा आमच्यावरती विश्वास ठेवू नका, तुम्ही परिस्थिती स्वतः बघा. आम्ही तुम्हाला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे पर्यावरण अहवाल दाखवू, आम्ही तुम्हाला ते पाण्याचे टेस्टिंगचे रिपोर्ट्स दाखवू, कुठले प्रशासन STP चालवतं, कुठले नाही चालवत, ह्यांचे वर्षभराचे कारभार, 5 वर्षाचे कारभार कसे चालले ते तुम्हाला दाखवू.
हे दूषित पाणी इंद्रायणीमध्ये कसं येतं, त्याच्यामध्ये कसं फेसाळलं जातं, त्याला कुठल्याही कंपन्या किंवा ह्या मेजरली त्याच्याशी रिस्पॉन्सिबल नाही आहे. ह्याला किंवा नेवण पिंपरी चिंचवड महानगरपालिका जबाबदार आहे. ठीक आहे, जी सत्ताधाऱ्यांकडेच आहे. ठीक आहे, आयुक्त जरी जास्त शिकलेले असले आपल्या बाकीच्या नेते मंडळींपेक्षा, तरी देखील त्यांना ही गोष्ट सॉल्व करता आलेली नाही. आणि त्याचं खापर मी म्हणतो ना की पर्यावरणप्रेमी किंवा सर्वसामान्य नागरिक म्हणू, पर्यावरणप्रेमी आणि सर्वसामान्य नागरिक आणि वारकरी संप्रदाय यांच्यामध्ये कटुता निर्माण व्हावी ह्यासाठीचा हा केलेला एक केविलवाणा प्रयत्न आहे. पण आजपासून ते आषाढीपर्यंत आपण इंद्रायणी, पवना आणि मुळा मुठा ह्यांच्या प्रदूषणाचे विषय आपण हे करणार, कारण ह्याला सगळ्याला भीमा रिव्हर बेसिन म्हणतात. ह्या सगळ्या नद्या मुळा, मुठा, पवना, इंद्रायणी, भीमा, भामा, राम नदी असेल, देव नदी असेल, हे सगळं एकत्र होतं. आणि हे भीमा नदी किंवा जी पंढरपुरामध्ये जाऊन माझ्या गावी, माझ्या विठुरायाच्या गावी जाऊन जिथे तिला चंद्रभागा म्हणलं जातं, त्या ठिकाणी जाऊन माझ्या विठुरायाच्या चरणाला स्पर्श करते, ती प्रदूषित करण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे. त्यामुळं हे असे केविलवाणे प्रयत्न करून तात्पुरता त्यांना वाटत असेल की रिलीफ भेटेल, आम्ही ह्यांच्यात भांडणलो, आम्ही त्यांच्यात भांडणलो, ह्यांच्याबद्दल ह्या कुरापती ह्या अनुवंशिक आहेत, त्यामुळं त्याच्याबद्दल काही बोलायला नको, ते रक्तात भिनलेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी एकत्र येऊया आपल्या इंद्रायणीसाठी, आपल्या पवणेसाठी, आपल्या मुळेसाठी, आपल्या मुठासाठी आणि या महाराष्ट्राच्या दोन पवित्र तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या इंद्रायणी नदीचं ह्यांनी जे वाटोळं केलं आहे ते आपण लोकांना दाखवूया. आणि ह्याच्याबाबतचा जो खोटा प्रचार एक नदी प्रकल्पाच्या नावाने हे जे करतात आहेत, ह्या नदीचं प्रदूषण करण्यासाठी ह्यांच्या स्वतःच्या DPRमध्ये फक्त 5% अमाऊंट दिलेली, बाकीची सगळी मलई खाल्ली जाणारे, लोकांच्या भावनेचा बाजार होणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा धोका लक्षात घ्या. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लोकांमध्ये, सर्वसामान्य लोकांमध्ये, नदीसाठी जीव तोडून काम करणाऱ्या लोकांमध्ये आणि वारकरी संप्रदायाच्या लोकांमध्ये भांडणं लावायचं एक विकृत काम हे केलं जातंय, हे एक षडयंत्र आहे, हे लोकांनी समजून घ्यावं, ह्याला बळी पडू नये. परत एकदा जाता जाता व्हिडिओच्या शेवटी माझ्या सर्व वारकरी संप्रदायातल्या माझ्या बंधूंना भगिनींना आवाहन करतो, या इंद्रायणी प्रदूषणाचं सत्य जाणून घ्या, दोषी लोकांना प्रश्न विचारा, त्यांच्यावरती कारवाईची मागणी करा. हे यावर्षी आमची सायकलवारीचं हे 7वं वर्ष आहे. एक वारकऱ्याची मी म्हणू शकतो, एक विठुरायाचा मी एक संदेशवाहक म्हणून मी पंढरपूरचा आहे. देहू आळंदीच्या माझ्या या वारकरी गुरूंना, वारकरी माऊलींना, आपण सगळे एकमेकाला माऊली म्हणतो, माऊली या तिन्ही संतांच्या विठुरायाच्या चरणी विलीन होऊया आणि चुकीच्या लोकांचे हे जे मनसुबे आहेत ते उद्ध्वस्त करूया. जाता जाता परत सांगतो, आम्ही कायद्याला मानणारे, संविधानाला मानणारे, आज बौद्ध पौर्णिमेनिमित्त शांततेला मानणारे, कोणतंही विकृत विध्वंसकारी आणि कुठलंही ज्याला म्हणतो हिंसेचं कारण न बनता आम्ही गौतम बुद्धांना आज विठुरायाला, श्रीरामाला, ज्याला मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात, आमची मर्यादा आम्हाला माहिती, ते करून आम्ही ही नदी वाचवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण. व्हिडिओ आवडला नक्की शेअर करा. धन्यवाद.